Solapur Loksabha मतदारसंघातील प्रमुख उमेदवार sushilkumar shinde, Jayshidheshwar शिवाचार्य आणि प्रकाश आंबेडकर यांच्यासह प्रमुख 13 उमेदवारांचे भवितव्य बंद झालेल्या मतदान यंत्रांना सोलापुरातील रामवाडी शासकीय गोदामात सीलबंद केले आहे. या ठिकाणी SRP आणि पोलीस अशी तिहेरी सुरक्षा व्यवस्था CCTV यंत्रणेच्या निगराणीखाली 24 तास 35 दिवसांसाठी कार्यरत राहणार आहे. मतदान साहित्यांच्या वाटपापासून ते मतदान करून घेणे आणि त्यानंतर त्या पेट्या सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्याचे तब्बल 72 तासांचे काम निवडणुकीच्या कामात व्यस्त असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांनी बजावले आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात काल मतदान झाले, मात्र त्या अगोदर एक दिवस आणि गुरुवारी रात्रीपर्यंत निवडणुकीतील सर्व यंत्रणा रात्रदिवस कार्यरत होती. अख्खे शहर झोपले असताना रामवाडीतील शासकीय गोदाम उमेदवारांचे भवितव्य घेऊन जागे होते. रात्रभर येथे मतदान पेट्या आणणे, त्यांचा हिशोब देणे आदी विविध कामे सुरू होती. पूर्व भागातील पद्मशाली शिक्षण संस्थेची येत्या रविवारी पंचवार्षिक निवडणूक होत असून सत्ताधारी दशरथ गोप यांच्या साम्राज्याला धक्का देण्यासाठी विरोधकांनी चंग बांधला आहे. रविवारी कुचन प्रशालेत सकाळी 7 ते 5 या वेळेत मतदान होणार असून त्यानंतर मतमोजणी होईल. संस्थेचे 1065 मतदार सभासद नवे 25 संचालक निवडणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघासाठी येत्या 23 एप्रिल रोजी मतदान होणार असून यामध्ये राष्ट्रवादीचे संजय शिंदे आणि भाजपचे रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्यात काटेकी टक्कर होत आहे. मोहिते पाटलांनी जीवाचे रान करून आपले वजन भाजप उमेदवारांच्या पाठीशी लावले आहे. पदयात्रा, जाहीर सभा यावर दोन्ही उमेदवारांनी जोरदार लक्ष दिले आहे. Solapur मतदारसंघात 58.45% एवढे मतदान झाले आहे. यामध्ये मोहोळमध्ये सर्वाधिक म्हणजे 64%, पंढरपूर आणि शहर उत्तरमध्ये प्रत्येकी 56% तर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात 55% इतके मतदान झाले आहे. एकूण 18,50,000 मतदारांपैकी 10,81,386 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Bay Breeze Naturally coolers. Bay Breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.
भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर, सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता 234 पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन 0217 2742261 आणि 9423066765. कस्टमर केअर नंबर 9850985038. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत, रविवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. अंजनी सूत पवनपुत्र हनुमानाच्या जन्मोत्सवाची शहरातील मंदिरांमध्ये जय्यत तयारी झाली. शहरात उत्तरमुखी हनुमान, वज्रमारुती हनुमान, सळई मारुती, सोन्या मारुती, जांभळा मारुती, मधला मारुती अशी मंदिरे प्रसिद्ध आहेत. पंतप्रधान नरेंद्र Modi, मी आणि शरद पवार यांचे एकमेकांशी संबंध असल्याचे फसवे मेसेज करून कार्यकर्त्यांचे लक्ष विचलित करण्याचे प्रकार विरोधकांकडून करण्यात येत आहेत. या स्टंटबाजीकडे लक्ष देऊ नका असं स्पष्ट करून यंदा बारामती जिंकणार असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. 19,50,000 मतदारांपैकी 10,81,386 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदार जागृती अभियानासाठी कोट्यावधी रुपयांचा खर्च निवडणूक आयोगानं केला, तरीही सर्वाधिक कमी मतदान Solapur loksabha मतदारसंघात झाले.
शिल्पा डेझर्ट कूलर्स, खुलजा सिमसिम, पॅनल क्वालिटी नंबर 1 कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा 1000 रुपये, एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूममधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, 17 आणि 18, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. मोबाईल 9850579998, phone 0217 2741672. Feel the cool magic, Shilpa desert coolers. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.